Girish Mahajan बोलतायत, थेट जाऊयात.
पण आज आपण बघतात निवडणुकीचा निकाल जवळपास हाती आलेला आहे आणि यात नऊचे नऊ उमेदवार आमचे महायुतीचे या ठिकाणी विजयी होताना दिसत आहेत. यामध्ये भाजपचे पाच, अजितदादा गटाचे दोन, शिंदे साहेबांचे शिवसेनेचे दोन, असे नऊचे नऊ उमेदवार आमचे या ठिकाणी पुढे आहेत. फर्स्ट प्रायोरिटीमध्ये आमचे अनेक उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आता एका उमेदवारासाठी चुरस आहे आणि सेकंड प्रेफरन्स हा ही निवडणूक खरं म्हणजे थोडी टेक्निकली त्या ठिकाणी बुद्धिमत्तेची निवडणूक आहे. अनेक वेळेला आपण या ठिकाणी बघितलं की शोभाताई फडणवीसांपासून की अर्ध्या मतांनी अगदी शेवटच्या क्षणी शेवटच्या मतपत्रिकेवर त्यांचा विजय त्या ठिकाणी झाला होता. प्रसाद लाड असतील, आमचे मागचे खासदार आहेत कोल्हापूरचे, त्यांचा विजय, हा सगळा डोक्याचाही खेळ आहे. आणि म्हणून प्रेफरन्शियल वोटमध्ये देवेंद्रजी फडणवीस त्यांनी आपलं सगळं कसबपणाला लावून या वेळेला सगळी रचना केलेली आहे. आणि म्हणून थोड्याच वेळात आपल्याला निकाल येईल की आमचे नऊशे नऊ उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. मला वाटतं शेकापचे जयंत पाटील जे आहेत, जे शरद पवार गटाचे उमेदवार होते, ते ज्या ठिकाणी मागे राहतील असं आता तरी प्रथमदर्शनी दिसतं आहे. अजून शेवटपर्यंत सांगता येत नाही या निवडणुकीमध्ये, पण निश्चित आम्हाला अपेक्षा आहे, खात्री आहे की अकराचे अकरा उमेदवार जे येतील त्याच्यामध्ये महायुतीचे नऊ उमेदवार आमचे निश्चित असतील. एक उमेदवार जो पडेल तो महाआघाडीचाच पडेल.
महायुतीच्या महायुतीच्या या विजयामागे अदृश्य शक्ती कुणाची असेल? कारण शरद पवार गटाकडून म्हटलं जात होतं की महायुतीतले अनेक अनेक जे उमे- उमेदवार आमदार आहेत आमच्या अ, याच्या संपर्कात.
महायुतीतले आमचे कोणतेही आमदार फुटलेले नाहीत, कोणी इकडे तिकडे मतदान केलेलं नाही. सुरुवातीला खूप कंड पिकवल्या गेल्या, हे फुटणार आहेत, ते फुटणार आहेत, भाजपचे फुटणार आहेत, शिंदे गटाचे फुटणार आहेत, अजितदादा गटाचे शरद पवार गटात जाणार आहेत. पण मला वाटतं निकाल जो लागलेला आहे, फर्स्ट प्रेफरन्स वोटिंग आपण बघतात, त्यावरून आमचा कोणताही मतदार, आमचा कोणताही आमदार या ठिकाणी फुटलेला नाही. उलट जर आपण बघितलं तर समोर काँग्रेस असेल, समोर शरद पवार गट असेल, का समोर शिवसेना गट असेल, यातून कोणीतरी फुटलेलं आहे आणि आमचे सर्व मतं व्यवस्थित आमच्याच बाजूने भक्कमपणे या ठिकाणी आहेत.
दादा आले, दादा. हो, थांबा सर.